आम्ही नगरचे बाप आहोत असं म्हणत दोघांना बेदम मारहाण केल्याची घटना अहमदनगरमधील चांदबीबी महालावर घडली आहे. या प्रकरणी एका आरोपीला पोलिसांनी पकडलंय. चांदबीबी महालाच्या डोंगरावर व्यायाम करण्यासाठी गेलेल्या चुलत्या पुतण्याला पाच जणांच्या टोळक्यानं आम्हाला ओळखलं नाही का, आम्ही नगरचे बाप आहोत असं म्हणत चाकू, लाकडी दांडक्यानं बेदम मारहाण करत त्यांच्या चारचाकी वाहनाचं नुकसान केल्याची घटना घडली आहे. यातील एका आरोपीला नगर तालुका पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत संग्राम पोटे, राहणार बारादरी, तालुका नगर यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी पोटे आणि त्यांचा चुलत पुतण्या यश पोटे हे दोघे सायंकाळी सातच्या सुमारास चांदबीबी महाल परिसरात व्यायाम करण्यासाठी गेले होते. त्यांच्या समोरून एक चारचाकी वाहनातून पाच जण आले. त्यांनी गाडी थांबवून शिवीगाळ सुरू केली. तू साईडला हो, तुला तू आम्हाला ओळखलं नाही का, आम्ही नगरचे बाप आहोत असं म्हणाले. तेव्हा फिर्यादी पोटे यांनी त्यांना काय झालं असं विचारलं असता गाडीतून सागर ठोंबरे, अक्षय हंपे आणि अन्य तीन अनोळखी इसम खाली उतरले आणि त्यांनी मोठ्यानं शिवीगाळ करत पोटे चुलता पुतण्यास लाकडी दांडक्यानं, लाथाबुक्क्यानं बेदम मारहाण केली. या घटनेनंतर पोटे हे पोटे हे त्यांच्या चारचाकी वाहनातून पोलीस ठाण्यात तक्रार करायला निघाले असता डोंगराच्या पायथ्याशी या टोळक्यांनी पुन्हा त्यांची गाडी अडवत दोघांना लाकडी दांडकं, चाकू आणि दगडानं मारहाण केली. तसेच त्यांच्या चारचाकी वाहनाचंही नुकसान केलं. तर फिर्यादी नगर तालुका पोलीस ठाण्यात गेल्यावर पोलीस ठाण्याबाहेर थांबून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचंही फिर्यादीत म्हटलंय. तर या फिर्यादीवरून पोलिसांनी पाच जणांच्या टोळक्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी सागर ठोंबरे या आरोपीला अटक केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.